नमस्कार शेतकरी बंधू, मी आकाश AgroFriend YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतोय. तुम्ही माझ्या मागे संत्रा बगीचा पाहताय, तर या संत्रा बागेत काही झाडे ही पिवळी पडत आहे. बाकी झाडे पाहताय तुम्ही तिकडे हिरवी आहे, पण काही झाडे ही इथे पिवळी पडत आहे. तर संत्रा बागेत झाड पिवळी पडण्याचे काय कारण आहे, तर हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओत घेणार आहोत. त्याआधी शेतकरी बंधू, तुम्ही आमच्या AgroFriend YouTube चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा, त्यानंतर बाजूलील बेल आयकनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल की आम्ही शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओ टाकतो तर याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहणार. तर शेतकरी बंधू, आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की संत्रा बागेतील झाडे ही का पिवळी पडतात, तर यावर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे व त्यावर काय उपाययोजना करायच्या ते सुद्धा आपण येथे पाहू. तर झाड ही पिवळी पडण्याची 3 ते 4 कारणे आहेत. तर त्यामध्ये पहिलं कारण जे आहे तर ते अन्नद्रव्याची कमतरता. अन्नद्रव्याची कमतरता जर आपल्या बागेला असेल तर पाने ही पिवळी पडतात, तसंच संपूर्ण झाड हे पिवळं पडून वाढतं. त्यानंतर दुसरं जे कारण आहे तर ते कारण यामध्ये आहे शेंडेमर, फांदीमर. वरच्या बाजूला जी फांदी आहे किंवा फांदी आहे तर ही शेंड्याकडून वाढत फांदी ही मरते, तर ती शेंडेमर फांदीमर यामुळे होतं. त्यानंतर तिसरं जे कारण आहे आपल्या बागेमध्ये चुनखडीचे प्रमाण. चुनखडीचे प्रमाण जर सुद्धा जास्त असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या बागेला काय होतं की अन्नद्रव्याचा पुरवठा हे व्यवस्थित होत नाही, तर त्यामुळे हे झाडं पिवळी पडतात. त्यानंतर चौथं जे कारण आहे रोगांचं, यामध्ये फायटोप्थोरा रोगांची जर लागण झाल्यास किंवा मुळकूज जे असतात झाडांच्या मुळा, तर त्या कुजल्या, तर या रोगांची लागण झाल्यास आपलं हे झाड व्यवस्थित अन्नद्रव्य उचलू शकत नाही, त्यामुळे हे झाड मरण पावतात. मूळकूज तुम्ही इथे बघू शकता की हे झाड आहे, या झाडाच्या खाली मी हे गड्डे केला आहे. या गड्ड्यातून मी या झाडांच्या ज्या मुळा आहे तर या मुळा इथे तपासल्या, तर यामध्ये मला असं दिसलं की यामध्ये मूळकूज ज्या मुळा आहे ना, या इथे पाहू शकता की या मुळा इथे कुजलेल्या आहे. तर यामुळे काय होत आहे की मुळा कुजल्या, मुळकूज झाल्या, सोबतच यावर बुरशीची सुद्धा लागण झालेली आहे. तर त्यामुळे काय होत आहे की हे झाड अन्नद्रव्य ओढत नाही आहे आणि यामध्ये रोगाची सुद्धा लागण आहे, फायटोप्थोराची सुद्धा लागण आहे. तर शेतकरी बंधू, आता यावर काय उपाययोजना करायची आहे तर याविषयी आपण संपूर्ण माहिती घेऊ.
जर तुमच्या बागेला फांदीमर जर झाला असेल, समजा की कोवडी वरची पानं आहे तर ही पानं पिवळी पडून वाढत चालली आहे शेंड्याची पानं, तर हे शेंडेमर झाला. तर शेंडेमरसाठी काय करायचं, प्रति लिटर पाण्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड 2.5 ग्राम याची तुम्ही त्यामध्ये फवारणी काढू शकता. याची लागण झाल्यास झाड हे पिवळे पडतं. शेंडेमर फांदीमरमध्ये काय होतं की शेंड्यावरील पाने आहे ही प्रथम पिवळी पडतात, त्यानंतर संपूर्ण फांदी ही वाढते. त्यानंतर तिसरं जे कारण आपल्या बागेमध्ये पण पाहायचं, फायटोप्थोरा या रोगांची लागण झाल्यास. फायटोप्थोरा या रोगांची लागण केव्हा काय होते की अर्ध्या भागातच काही फांद्यांवर किंवा अर्ध्या भागामध्ये आपल्याला झाड वाढून चाललेलं दिसतं. तर त्यामध्ये काय होतं की आपल्याला फायटोप्थोरा रोगांची लागण झाली की हे आपण त्यामध्ये तपासण्याचं आहे. तसेच आपल्या बागेमध्ये मुडकूज, तुम्ही इथे खाली पाहताय की मी एक गड्डा केलेला आहे. त्या गड्ड्यात मी यामध्ये पाहिलं आहे की मुळा कुजलेला आहे का, तर मुळकूजमुळे सुद्धा आपल्या बागेची झाडे पिवळी पडत आहे. तर यामध्ये हे जे मुळा आहे ना शेतकरी बंधू, या मुळा इथे कुजलेल्या आहेत. तर यामुळे काय होतं की या मुळा कुजलेला आहे, मुळाचा फैलाव जास्त प्रमाणात झालेला नाही आहे. तर त्यामुळे काय होतं की हे झाड आहे ना अन्नद्रव्य खालून उचलू शकत नाही आहे. मुळांच्या सहारे अन्नद्रव्य जे आपण टाकतो तर ते अन्नद्रव्य हे झाड उचलू शकत नाही. तुम्ही इथे पाहताय की मुळा या कुजलेल्या आहे, तर हे अन्नद्रव्य उचलू शकत नाही. तर त्यामुळे काय होतं की हे झाड पिवळं पडतं आणि वाढून जातं. तर त्यावर आता काय उपाययोजना करायची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहताय मुळकूजमुळे काय झालं, ही शेंड्यांवरील जी पाने आहे ही पानं आहे ना, त्याचा जे शिरा असतात, शिरा प्रथम या पिवळा पडलेला आहे. शिरा प्रथम पिवळा पडून संपूर्ण पान हे पिवळं पडतं, त्यानंतर हे संपूर्ण वाढतं. तसेच फायटोप्थोरा रोगाची सुद्धा यावर लागण झालेली आहे. आता याची काय उपाययोजना करायची आहे याविषयी आता आपण माहिती घेऊ. अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये सर्वप्रथम आपण आपल्या बागेची माती तपासणी आहे, जी माती असतं तर या मातीची तपासणी आपण करणे गरजेचं आहे. त्यानंतर माती तपासणीचा नमुना आल्यानंतर आपण आपल्या बागेला प्रति झाड 10-26-26 2 किलो यामध्ये आपण खत टाकायची आहे. जर तुमच्या बागेचे वय 10 वर्षापेक्षा आतील असेल तर याची अर्धी मात्रा तुम्ही त्यामध्ये टाकायची आहे. सोबत आपण यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट 100 ग्राम यामध्ये आपण टाकायचे आहे.
तसेच शेतकरी बंधू, आवश्यकतेनुसार आपण आपल्या बागेला मायक्रोन्यूट्रनची फवारणी आपण आपल्या बागेत काढायची आहे. त्यानंतर आपण इथे फायटोप्थोरा तसेच मूळकूज याविषयी आता आपण माहिती घेऊ. तर शेतकरी बंधू, यामध्ये काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या बागेला आपण जसे अन्नद्रव्य टाकण्याआधी किंवा अशा प्रकारे मूळकूज जर तुम्हाला बागेत दिसत तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या बागेला सर्वप्रथम आपण आळवणी करायची आहे. आळवणी कशाची करायची त्याविषयी पण मी तुम्हाला आता माहिती देतो. आपल्या बागेला आपण फुलोमिनची यामध्ये आळवणी करायची आहे. प्रति झाडाला 2 लिटर पाणी यामध्ये आपल्याला आळवणीमध्ये गेलं पाहिजे. तर आळवणीमध्ये Fulvumin घ्यायचं आहे. Fulvumin काय करायचं आहे, 200 लिटर पाणी वापरायचं आहे. 200 लिटर पाण्यामध्ये आपण 2 लिटर हे Fulvumin टाकायचं आणि आपलं जे झाड आहे तर या झाडाला आपण रिंग पद्धतीने Fulvumin टाकू शकता किंवा यामध्ये आपण 4 यामध्ये गड्डे करायचे आहे. त्या गड्ड्यामध्ये अर्धा अर्धा लिटर पाणी टाकायचे आहे. म्हणजे जे फुलोमिनचं मिश्रण आहे तर ते आपण अर्धा अर्धा लिटर टाकून ते 4 गड्ड्यात सोडायचं आहे किंवा आपण रिंग पद्धतीने सुद्धा आपण यामध्ये टाकू शकतो. जिथे 12 वाजताची सावली पडतं त्या भागात आपण रिंग पद्धतीने हे टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला जे अन्नद्रव्य टाकायची ते सुद्धा आपण Fulvumin टाकल्याच्या 3 ते 4 दिवसांनी आपण ते अन्नद्रव्य टाकायची आहे. फुलोमिनने काय होईल, तुमच्या ज्या मुळा आहे बागेच्या, तर या बागेच्या ज्या मुळा आहे या मुळा वाढण्याचं प्रमाण हे Fulvumin करेल. तुम्ही म्हणजे Fulvumin वापरल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी परत आपण असा गड्डा करून पाहायचं की आपल्या बागेला ज्या मुळा आहे संत्रा झाडीच्या ह्या वाढल्या का नाही. तर खूप चांगल्या प्रकारे फुलोमिननी तुमच्या बागेतील ज्या मुळा आहे या मुळा वाढण्याचं काम हे Fulvumin करतं. त्यानंतर आपण आपल्या बागेला Fulvumin टाकलं की त्यानंतर 5 ते 7 दिवसानंतर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे आहे. अन्नद्रव्यसुद्धा टाकू शकतो. जर फायटोप्थोरा या रोगाची लागण झाली असल्यास मेटॅलॅक्सिल अधिक मॅन्कोझेब हे संयुक्त बुरशीनाशक आपण आपल्या बागेत हे यामध्ये आपल्याला आळवणी करायची आहे. सोबत त्यासोबत आपण जर जवस तेल टाकलंच तर अजूनसुद्धा चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो. त्यानंतर फुलोमिनच्या नंतर आपण याची आळवणी करायची आहे. आवश्यकतेनुसार आपण 8 दिवसांनी परत याची आळवणी करायची. तर त्यामुळे आपल्याला यावर नियंत्रणसुद्धा चांगल्या प्रकारे भेटणार आहे. तसेच शेतकरी बंधू, आपल्या बागेमध्ये जर चुनखडीचे प्रमाणसुद्धा जास्त प्रमाणात असेल तर आपल्या बागेला त्यामुळे काय होतं की अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे आपले झाड घेऊ शकत नाही. तर चुनखडीचे प्रमाण जास्त असल्याससुद्धा आपले संत्रा बाग ही पिवळी पडते. तर शेतकरी बंधू, बरेच शेतकरी मला एक कमेंट आल्या होत्या की मागे पण आपण एक दोन व्हिडिओ टाकले होते, जर तुम्हाला ती औषधं मी सांगितलेली औषधं जर तुम्हाला तुमच्या बाजारात भेटत नसेल तर काय करा की मी खाली एक डिस्क्रिप्शनमध्ये त्या औषधाची लिंक टाकतो, तुम्ही ऑनलाईनमध्ये सुद्धा ती औषधं घरपोच मागवू शकता. तर शेतकरी बंधू, तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला यामध्ये कमेंट करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आमच्या AgroFriend Instagram पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.